हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Mangal More chhan chhan recipesमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण पिठलं भाकरी बनवणार आहोत. त्याकरिता मी एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा टेबलस्पून लाल तिखट घेतलेला आहे. म्हणजे लाल तिखट म्हणजे तिखट मिरची आणि बेडकी मिरची एकत्र करून पावडर केलेली आहे, तो अर्धा टेबलस्पून घेतलेला आहे. एक पाऊण चमचा मीठ घेतलेला आहे, लहानसा एक तुकडा घेतलेला आहे खोबऱ्याचा, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत बारीक करून आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे. तर हे लाल तिखट, खोबरं आणि जिरं आपण एकत्र फिरवून घेणार आहोत मिक्सरला. अशा प्रकारे आपण जिरं, खोबरं, लसूण आणि लाल तिखट पावडर एकत्र बारीक वाटून घेतलेली आहे पिठलं करण्याकरिता. तर फ्रेंड्स, आपण आता पिठलं बनवूया. पिठल्यासाठी पहिल्यांदा जिरं घालायचं, राई नाही घालायची पिठल्याला कधी. कांदा छान भाजून घ्यायचा. आपला कांदा छान भाजलेला आहे, आता त्यामध्ये आपण लाल तिखट घालून घेऊया. हळद घालूया थोडी चवीपुरती, अगदी थोडी घातलेली आहे हळद. मला पीठ घाटता येत नाही म्हणून मी सव्वा ग्लास पाणी घालून पीठ टेबलस्पूनने हे करून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे मी. फार टेस्टी लागतं असं पिठलं, कधी करून बघा.
माझी आई असं वरून पीठ घालून घाटून असं करायची, पण मला ते घाटता येत नाही पीठ वरून पेरून, म्हणून मी अगोदरच पीठ कालवून घेते. स्मेल तर छान येत आहे, बघू आता कसं होतंय ते. पाच मिनटं झाकण ठेवूया. आपलं पिठलं कसं झालं आहे पहा, किती छान झालेलं आहे आपलं पिठलं. कोथिंबीर घालूया छानपैकी.